प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वातंत्र्य झाला. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान समिती गठीत झाली आणि या समितीनं या देशाला संविधान दिलं. ते 26 नोव्हेंबर 1949 आणि त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली. खरं तर हे संविधान आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याच्यावरती आपलं जीवन अवलंबून आहे. या देशातल्या प्रत्येक घटकाला समान अधिकार देण्याचं काम ज्या संविधानाने केलेलं आहे, त्या संविधानाचा विसर आपल्याला पडू नये आणि म्हणून 75 वर्ष पूर्ण होऊन 76व्या वर्षात पदार्पण करणारे हे संविधान, याचं प्रिअँबल हे आपण वाचलं पाहिजे आणि त्याचं पठण केल्यानंतर आपल्याला संविधानाची सुद्धा वाचण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी या ठिकाणी भारताच्या संविधानाचं जे प्रिअँबल आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या समितीने लिहिलेलं आहे, त्याचं वाचन या ठिकाणी करेल. आपण त्याच्या मागे वाचन करावं. आपल्या हातामध्ये कागद दिलेला आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.